हा दादा आहेत का या नमस्ते दादा नमस्ते मी चांगलं आहे चांगलं आहे दादा पण आमच्या इथे एक प्रॉब्लेम झालाय ते बिबट्या आणि एक वाह म्हणजे आमच्या बालाघाटच्या डोंगराच्या खाली तालुका आहे आमचा तुळजापूर उस्मानाबादच्या धाराशिव आणि गेली महिनाभर झालं आम्ही त्रस्त आहेत सगळे नागरिक बिबट्याचा आणि वाघाचा आहे वावर मारा जी थँक्यू दादा थँक्यू हा हा बरी आहे दादा हा बरी Vamos a ver qué okay, no